पाडळी गावात बिबट्याची दहशत. पाथर्डी तालुक्यातील पाडळी येथे म्हसोबा शिवारात आज दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी धीरज बाळासाहेब गर्जे हा सकाळी प्रांतविधीसाठी आजोबा कारभारी गर्जे वय वर्ष ऐंशी यांच्यासोबत गेला असता पहाटे पाच वाजता बिबट्याने धीरज गर्जे वय वर्ष नऊ याच्यावर झडप घातली. आजोबाने बिबट्यावर काठीने मारल्यानंतर बिबट्याने मुलाला सोडून पळ काढला. आरडाओरड केल्यानंतर शेजारी गोळा झाले. ही बातमी पाडळी गावचे सरपंच श्री बाजीराव गर्जे यांनी वनक्षेत्र अधिकारी यांना फोन करून बोलावून घेतले. तसेच पाथर्डी पोलीस स्टेशनचे पी एस I Shri Ratnaparkhi साहेब यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. वनक्षेत्र अधिकाऱ्यांनी बिबट्याच्या ठशाची पाहणी केली. यावेळी चितळी, पाडळी, ढवळेवाडी, हनुमान टाकळी या गावचे ग्रामस्थ घटनास्थळी बहुसंख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी बिबट्यासाठी पिंजरे बसवावेत अशी मागणी केली. तसेच वन अधिकारी दादासाहेब वाघुरकर, मुबारक शेख, दहिफळे, शिरसाट, गणेश पाखरे यांनी ठिकठिकाणी पिंजरे बसवण्याचे आश्वासन दिले आहे. सुदैवाने आजोबा संगती होते म्हणून नातवाचा जीव वाचला. याआधी पाथर्डी तालुक्यात तीन बळी गेले आहेत. म्हणतात ना, वेळ आली होती पण काळ आला नव्हता. यासाठी पाडळी ग्रामस्थ वन अधिकाऱ्यांना पूर्ण सहकार्य करू असे आश्वासन दिले. प्रतिनिधी वजीर शेख.
नाही, नाही, आमचं तिकडे आहे, चितळी रोडला.
नाही नाही, तिकडे पुढे इकडे त्या गरडवाडी रोडला, गरडवाडी रोड.
त्या दिवशी आल्या त्या मॅडम चितळीमध्ये ते पण.
आपल्या आपल्या तिकडं पप्पू किती आहेत?
हा, पाच पन्नास डुकर आहेत तिथं आणि बिबट्याचे ठसे कंटिन्यू दिसतात.
तिकडं पण पाहिजे.
मी जायना सुद्धा उसाकडे सरपण व्हायला लागले त्याचं, तरी पण जायना.
हा हा
तुम्ही आता काय करणार आहे? पिंजरे लावणार आहेत का?
हो, कसं लावून
किती ठिकाणी लावणार आहे तुम्ही?
ना आता जिथे जिथं स्पॉट आहेत ना तिथं तिथं देऊन लावून पिंजरे जिथे जिथे आपलं.
नाही, पण त्याला विलंब नका करू, लवकर लावा.
नाही नाही, लगेच लगेच आज आजच कारवाई होईल, आजच कारवाई होईल लगेच.